मित्रांनो, आज आपण आलेलो वडूज मैदानात. आज पाहूया वडूज मैदानात कोणकोणती बैल फायनलसाठी पात्र ठरलेली आहेत. मित्रांनो, ह्यो सुंदर आहे ना? सुंदर फायनलला पात्र ठरलाय. आणि ह्यो चेंडू चालतंय. ह्यो सुंदर ना, करंजे पुलचा आज फायनलला राहिलाय. लिंबूचा होय? आज चांगली गाडी पळाली तुमची. शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी.
धन्यवाद.
देवराष्ट्राचा बुलेट आज फायनलला पात्र ठरलाय. आज तुमची गाडी कडून पाहिली ना हो?
हा, 2 नंबर फाटीन पळाली.
चांगली पाहिली ना?
हो, काय अडचण नाही, चांगली एकदम.
आज कुठला पायरा होता?
करंजे पुलचा सुंदर होता.
हां.
आणि आमचा तो लालासूट देवराष्ट्र यांचा बुलेट 555.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या फायनलला पात्र ठरलाय. त्याच्या अंगावर कलरचं टाकत नाही का हो आपण जास्त?
कलर कमी टाक, कातर जातो.
सेन्सिटिव्ह त्वचा आहे त्याच्या. आज हो कितवा गुलाल?
गुलाल चालूच आहे मध्ये.
चालूच आहे ना?
9 9 12 तेवढा आपला गुलाल.
हा.
पण लगेच.
मागच्या मैदानाला झालेला. 10 10 सरकार पक्षा तुषार बावड्या आणि फडके शेड यांचा पक्षा फायनलसाठी पात्र ठरलाय. बावड्या, आज गाडी राहिली फायनल आहे का ना? आज पायरा पण चांगला केलेला तुम्ही, आहे का ना? पाहिली का चांगली आज गाडी? मस्त पाहिली ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. निकीचा राजा फायनलला पात्र ठरलाय. आज चांगली गाडी पाहिली तुमची ही. ती वासरू पण गुलालात राहते आहे का ना? आज बाबा, ह्या महिन्यात कितवा गुलाल हो?
आम्ही मोजत नाही.
पण तरी अंदाजे किती असेल?
नाही नाही, जास्त असल्याला पण मोजत नाही आम्ही.
नाही ना?
मेल्याला जेवढा आम्ही ते ध्यानात ठेवतो आम्ही, काय 2-3 मैदान हा, गोलालाच ध्यानात ठेवत नाही.
मार खाल्लेला ध्यानात ठेवायचं. पुढं चांगली तयारी करा.
हा.
त्यांना पात्र ठरलाय ना आज राजा बरोबर पाहायला. आज कितवा गुलाल येऊ? हा, सातवा ना? त्याचं नाव काय? रायफल. कुठल्या गावची? आंग्रेवाडीची रायफल. आता ह्यो बैल सारखा गुलाल आता.
10 मैदान 10 मैदानापैकी 7 मैदान राहतात, 3 मैदान 3 म्हणजे काही होतं.
वासरू ही फायनलला राहिले. कुठल्या गावचं वासरू आहे? खडक वासला होय. हा, चांगलं पाहिले ना वासरू? ही तो मैदान आहे वासराचं दुसरं मैदान आणि फायनल. वासरू पुढं नाव करेल तुमचं.
निखिल शेठ, शंभूबाजी ग्रुप, खडक वासला.
होय, हां, बरोबर. मायणीचा सम्राट आज फायनलसाठी पात्र ठरलाय. गाडी कशी पाहिली हो?
चांगली पाहिली गाडी.
फायनलला राहिली आज गाडी तुमची.
हो, राहिली.
हा.
राहिली.
चांगलं पळतंय वासरू.
हो, पळतं चांगलं.
दुसरं झालंय आता.
नाही, दुसरं नाही, चौथा आहे.
हा, वडली ना? चालतंय. त्यांचा निशाण फायनलसाठी पात्र ठरलाय. आज गाडी चांगली पाहिली तुमची, है का ना?
हो, गाडी चांगली पाहिली.
गाडीला गती लागली आज.
हो, गती लागली.
तर बाजी संघ पहिल्यांदाच नियोजन झालेलं का हो?
हो, पहिल्यांदा झालं आज नियोजन.
आज कितवा गुलाल ह्यो?
आज ओपनचा तिसरा, तीन, चौथा चार पाच मैदान झाली, पाच मैदानाचा आज चौथा गुलाल.
तिसरा आहे ना? होय, चालतं. बाईच्या फायनलला पात्र ठरला आहे ना? आज निशान सगळं पळाला.
हो.
चांगली आज गाडी पळाली.
हो.
आज किती दिवसात गुलाल गावला हो?
आज तरी 3-4 महिन्यातून गावला गुलाल.
बैल आजारी होता ना माग?
हो, आजारी होता.
आजारातनं कवर झाला.
आजारात कवर झाला.
आज चांगला पळाला.
चांगला
राहिला ना फायनलला पन्हाळा आणि खांड्या.
खांड्या. घरची गाडी.
घरची गाडी आज राहिली ना?
हा.
आज चांगली गाडी पळाली.
हो, चांगली पळाली.
आज किती दिवसातून गुलाबात राहिला?
आज अहो आता जाईल तिकडे तर गट आहे ती, पण गडे गाडीचं वाईज कसं कडे हे लागल्यामुळे वाईज घोटाळा हे झाल्यामुळं.
हां. होय.
हां, आता खूप दिवसांतरी 2-3 महिन्यात आज लागला गुलाल. बैल दोन्ही पण आजारातून उठलेले आहेत आता. तो पण आजार होता, ह्यो पण आजारी होता.
चाल.